नमस्ते, माझे नाव अनुष्का दत्तात्रय भांड. इयत्ता चौथी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदेगाव. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तस्माने नव्हे का? ओळखता का मी आहे सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटील यांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तर तो एक साधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांतीसूर्यच आहे. त्या काही बायांना उमरं ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाई जातीनं कसं आपण बरं, आपलं घर भलं आणि आपली माणसं भली. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता, पण त्यावर एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करताना त्यांना फरन नावाची ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा ना, so educate women first, because if women educate, whole house will educate. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं. ते आले, माझ्या हातात पाटी पेन्सिल देऊन म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं झालं सुरू माझा अभ्यास. काना मात्रा, काना मात्रा, वेलांटी, आकार उकार, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, हाच ध्यास मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यही रचू लागले. तेवढ्यातच 1 जानेवारी होय 1848ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्याची मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाटासारखं जगला तर काम तमाम होईल, जर वाघासारखं जगला तर नाव होईल. पण धर्माचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर त्याच्यात कोणता धर्म बुडतो? इतका थकला असतो का धर्म? धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकला तरी मी सहन केलं, शेण मारलं तरी मी सहन केलं, थुकलं तरी मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. त्यावेळेतच एक धटिंगण माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरी बाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी का हे शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं, आम्ही पण ज्योतिराव परिवाराच्या पत्नी आहोत. एक घेतली आणि सरकन त्याच्या कानमाग लावली आणि त्याला सुनावलं, आज आले थोबाड फुटले, पण पुन्हा आले तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच या जातीला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर तिने सती जायचं का? तिचा काय याच्यात दोष? म्हणूनच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रथा सुरू केली. तेवढ्यातच आम्ही विधवा महिला काशीबाई यांच्या मुलालाच म्हणजे यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याचे तुरुतुरु धावण्याने कसं आमचं अंगण भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं, त्याला डॉक्टरही बनवलं. त्यावरच प्लेगची साथ पसरली. काखेत गोळे येऊन लोक धडधड पडू लागली. मी यशवंताला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उघडायचं. यशवंताने हॉस्पिटल उघडलं.
आम्ही रुग्णांचा उपचार करीत होतो, पण प्रेत हा संसर्गजन्य होता, तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण आम्ही जगलो तर समाजासाठीच ना. म्हणून मरण पत्करावं लागेल तर मरणा, तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची माय झाली आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. केशवपण आणि सती प्रथा या सर्वांवर आम्ही मात केली, कारण की आनंद होता तो आईबाई शिकण्याचाच ना. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, मतीविना नीती गेली, गतीविना शुद्ध खचले. एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. म्हणून मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण की एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होईल, पण एक मुलगी शिकली तर पुऱ्या घराण्याला शहाणे करेल. म्हणून मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.